श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तीस मार्च रोजी येत आहे पाडवा, गुढीपाडवा, जो आपल्या सगळ्यांना आवडतीचा सण म्हणजे नवीन मराठी वर्ष येणारा गुढीपाडवा. घरोघरी गुढी उभारली जाते आणि या दिवशीपासूनच रामनवमीचा उत्सव देखील साजरा केला जातो. तर अशा या गुढीपाडव्या दिवशी, गुढीपाडव्यापर्यंत आपण आपल्या घरी काय काय वस्तू आणू शकतो ज्या खूप शुभ फळ आपल्याला देतात, याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या दिवशी देणार आहे. सर्वप्रथम कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. काल मी विचारले होते तुम्ही मला कुठून कुठून बघत आहात, तर अनेक लांबून लांबून कमेंट आले की आम्ही इकडून बघतोय, नाशिक, दौंड, ब-, मुंबई, पुणे, गोवा, म्हणजे मलाच आश्चर्य वाटलं, कर्नाटक, इत-, कुठली सिटी अशी नाहीये की जिथनं तुम्ही मला बघत नाही आहात. आणि मला खरंच खूप बरं वाटलं. वाडी, अक्कलकोट सगळीकडून लोक आपल्याला बघत आहेत, आपल्या चॅनलला प्रेम देत आहेत. फक्त तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून सगळ्यांना माहिती मिळेल. आता आपल्या प्रत्येकाच्या फोनमध्ये बघा किमान पन्नास नावं असतात. माझ्याकडे तर खूप म्हणजे दहा एक हजार आहेत, पण तुम प्रत्येकाच्या सामान्य फोनमध्ये पन्नास ते शंभर नंबर असतात. ज्यांना ज्यांना आवड आहे देवधर्माची त्या सगळ्यांना व्हिडिओ पाठवत जा, म्हणजे आपला, अ, सेवेकरी वाढतील आणि सगळ्यांपर्यंत चांगले चांगले व्हिडिओ पोहोचतील. तर आता गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही वाट बघत असता की ताई दिवाळी आणि पाडवा या दोन वेळेस मी पोटल्या देत असते, तर पोटली आलेली आहे गुढीपाडवा पोटली, कुबेर पोटली, ज्याला तुम्हाला व्यवसाय स्थान, तिजोरी, गल्ला किंवा तुमचं जे काही व्यवसाय असेल, अगदी ट्रक, टेम्पो, रिक्षा, यामध्ये तुम्हाला ही कुबेर पोटली ठेवायची आहे. गुढीपाडवा पोटली केंद्रात मिळती ती नाहीये, ही एकदम वेगळी आहे आणि याचा फायदा तुम्हाला अमाप होणार आहे. व्यवस्थित जर याची मनोभावे पूजा केली, आता ही आम्ही अभि-, अभिमंत्रित केलेली आहे, सव्वा लक्ष माते लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणून सिद्ध केलेली आहे, तरीही घरात आल्यावर तुम्हाला ही पूजा कशी करायची तेही सांगते. गुढीपाडव्या दिवशी तुम्हाला ही पाटावर ठेवायची आहे लाल वस्त्रांतरून, किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी. आता पाडव्याला अडचण असेल काय असेल तर शुक्रवार किंवा कोणत्याही मंगळवारी तुम्हाला ही पोटली एका छोट्याशा पाटावर किंवा देवघरात, अ, वस्त्रावर ठेवायची आहे. ह्याला वरूनच ही उघडायची नाही, कारण यामध्ये त-, मंत्र घालून ती सिद्ध केलेली आहे. पिशवी फक्त काढू शकता. आणि त्यानंतर ह्याला हळदी कुंकू, अ, धूप दीप ओवाळायचा आणि, अ, हातात घेऊन प्रार्थना करायची की हे माता लक्ष्मी, माझ्या घरी तू, अ, प्रसन्न होऊन ये आणि माझ्या घरात बरकत होऊ दे, माझा व्यवसाय वाढू दे, माझा पगार वाढू दे, अशी प्रार्थना करून तुम्हाला ही, अ, एक तुम्हाला ह्याच्यात ठेवायची आहे, कशामध्ये, एक तिजोरीत ठेवायची आणि एक तुम्हाला, अ, तुमच्या व्यवसायस्थानी ठेवायची. अशा दोन तुम्ही घेऊ शकता. ह्याची किंमत मी आता एकदम कमी ठेवलेली आहे. एक हजार एक्कावन्न दिवाळीमध्ये होती, आत्ता फक्त पाचशे एक्कावन्न आणि प्लस कुरिअर खर्च साठ, म्हणजे सहाशे दहा रुपये तुम्हाला मला पाठवायचे आहेत. किंमत इथंच सांगते, ज्यांना हव्यात त्यांनी आजच्या आज बुक करा, लगेच मी पाठवते. किंमत आहे सहाशे दहा रुपये. खूप थोड्या मी यावेळेस तयार केल्या आहेत, कमी किमतीत चांगला आयटम आहे आणि मुळात म्हणजे ह्याच्यात काय आहे यापेक्षाही अभिमंत्रित आहे आणि यामुळे तुम्हाला त्याचा फरक पडणार. शिवाय मी याच्यावर रेकी करून देणार तुमच्या नावे, त्यामुळे तुम्हाला पाठवताना तुमचं पूर्ण नाव, ज्याच्या नावावर रेकी करायची, पूर्ण पत्ता, पिनकोड सहित पत्ता, फोन नंबर असा व्यवस्थित ॲड्रेस पॅरेग्राफमध्ये द्यायचा आहे. कुणी कुणी तोडके मोडके पत्ते देतं, वस्तू माझ्याकडे परत येतात आणि मग तुम्ही लोक ओरडता की वस्तू आल्या नाहीत, तर त्या वस्तू माझ्याकडे परत येतात. म्हणून सर्वप्रथम तुमचं नाव, त्यानंतर पत्ता, त्यानंतर पिनकोड, त्यानंतर फोन नंबर असे व्यवस्थित पत्ता पाठवा. गुगल पे माझ्या खाली दिलेल्या नंबरवर करा आणि त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवायचा आहे. किंमत आहे पाचशे एक्कावन्न रुपये प्लस कुरिअर खर्च साठ रुपये, कारण कुरिअर खर्च माझा जातो त्या आणि मी किंमत निम्म्यापेक्षा कमी यावेळेस ठेवलेली आहे. मला मी याच्यामध्ये प्रॉफिट काढत नाहीये, त्यामुळे ही पोटली तुम्हाला घ्यायची आहे. या पोटली अत्यंत तुम्हाला लाभदायक आहे. म्हणजे कुबेर पोटली कशी पूजा करायची, लाल कुंकू लाल फूल यानं पूजा करायची, दुकान, फॅक्टरी, तिजोरी, लॉकर किंवा कॅश बॉक्समध्ये स्थापित करायची. तर अशी ही पोटली, खास पाडव्याची पोटली, ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी त्यांनी घ्या, अवश्य घ्या. आणि दिवाळीची पोटली आणि ही पोटली दोन्हीही ठेवायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला लक्ष्मीपूजन दिवशी याची पूजा करायची आहे. पुढे याचं काय करायचं हे मी नंतर सांगेन, पण तुमच्या घरी पोचल्यावर त्याची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर आपलं मॅजिकल लॉ ऑफ अट्रॅक्शनचं लक्ष्मी यंत्र पिरॅमिड कुबेर कार्ड हे सुद्धा अनेक लोकांना याचा खूप फायदा झालेला आहे. ह्याच्यावर एंजल नंबर, मंत्र, विविध एंजल नंबर, त्याचप्रमाणे कुबेर कुबेराचा फोटो, लक्ष्मीचा फोटो आणि हे लक्ष्मी यंत्र आणि कुबेर यंत्र असं ह्याच्यावर आहे. हे कुबेर कार्ड ज्यांना हवं आहे त्यांनी सुद्धा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा. हे कार्ड हातात घेऊन रोज फक्त ह्याच्यावरचे नंबर वाचून तुमची इच्छा बोलून दाखवायची, एकदाच याची पूजा करायची आणि तुमच्या वॉलेटमध्ये, तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. तर हे आहे कुबेर कार्ड. त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये असावं ते श्रीयंत्र. हे मोठं साईज आहे, ह्यातलं लहान सुद्धा मिळेल. गुढीपाडव्यापर्यंत ज्यांना ज्यांना हवं आहे पटपट ऑर्डर द्या, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. एकदम भरीव, हे बघा, एकदम भरीव आणि मार्क असलेलं अशा प्रकारे हे मोठं श्रीयंत्र आहे. असंच माझ्या देवघरात आहे आणि यातलं छोटं सुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे कुबेर यंत्र, कुबेर यंत्र पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे कुबेर यंत्र. आपल्याला कुबेराची पूजा दररोज करता येत नाही कुबेर देवतांची, म्हणून कुबेर यंत्र देवघरात असणं खूप चांगलं असतं. आणि श्रीयंत्रावर शुक्रवारी किंवा मंगळवारी ज्या घरात श्री सुक्त म्हणत कुंकुमार्चन होतं त्या घरात माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. पोटली घ्या, काहीही घेतलं तरीही तुम्हाला सेवा थोडीफार करायची आहे. नुसत्या वस्तू ठेवून काही होत नाही, त्याच्यावर सेवा घडली पाहिजे. त्या निमित्तानं आपल्याकडून सेवाही घडते आणि घरात भरभराटही होते. लक्ष्मी कुंचम सगळ्यांच्या आवडीचं, सर्व साहित्यासहित पितळेचं लक्ष्मी कुंचन आणि त्याचप्रमाणे तांब्याचं लक्ष्मी कुंचन. तांब्याचं घ्या, तांब्याचं खूप शुभ असतं. तांबा हा धातूच आपल्या देवधर्मासाठी शुभ आहे. हे बघा किती सुंदर आहे बघा. आता मी बघितलं हे अमेझॉन फ्लिपकार्टला खूप स्वस्त आलेली आहेत, पण मी स्वतः त्यातला एक पीस एका माझ्या म्हणजे रिलेटिव्हला हे दिला गिफ्ट म्हणून. एवढासाच आला बघा आणि त्यात कुठल्याही प्रकारचं साहित्य नव्हतं. आपल्याकडे सगळं साहित्य आणि असा व्यवस्थित तुम्हाला लक्ष्मी कुंचम तुमच्या घरपोच होईल. पत्ता सांगितल्याप्रमाणे द्या. लक्ष्मी कुंचम झालं, कुबेर यंत्र झालं, त्याचप्रमाणे पोटली झाली. पोटल्या मी तयार करून अभिमंत्रित करून ठेवलेल्या आहेत. ज्यांच्या घरी लक्ष्मी मूर्ती नसेल अशी कमळात स्थापन असलेली लक्ष्मी मूर्ती, विष्णू लक्ष्मी पाय दाबत असणाऱ्याची मूर्ती. आता इथं मी त्याचा फोटो जमला तर लावते, पण मी तुम्हाला पाठवताना सुबक भरीव मूर्त्या पाठवणार, कधीही फसवेगिरी आपल्याकडून होणार नाही. आणि त्याचप्रमाणे लक्ष्मी पिरॅमिड हे सुद्धा ज्यांना हवं आहे रेकी करून देण्यात येईल. यामध्ये पोवळा, श्रीयंत्र, गोमती चक्र, कवड्या हे सगळं आहे. रुद्राक्ष हे बघा, पोवळे किती आहे त्यामध्ये. हे सुद्धा तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. पायराईट स्टोन आहे, विविध ब्रेसलेट आहेत, जसं की विद्यार्थ्यांसाठी ग्रीन जेड ब्रेसलेट आहे. मी स्वतःच्या हातात घातलेलं मनी मॅग्नेट आणि फिरोजा ब्रेसलेट आहे. आणि राशीप्रमाणे हे मेन मेन चार पाच ब्रेसलेटच खूप महत्वाचे असतात, तर ते सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे स्वामी मूर्ती प्रकट दिनापर्यंत ज्यांना एवढ्या साईजमध्ये थोडीशी मोठी स्वामी मूर्ती भरीव आणि सुंदर रेखीव आखीव पाहिजे त्यांनी लगेच कमेंट करा. जेवढ्या लवकर तुम्ही मला ऑर्डर द्याल, पैसे द्याल, तेवढ्या लवकर तुमच्यापर्यंत ऑर्डर पोहोचतील. ज्यांच्या ऑर्डर आलेल्या नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये काहीही लिहू नका, कारण कमेंट वाचणं माझ्याकडून जास्त होत नाही. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथं मी तुम्हाला रिप्लाय देईन. आणि मेघा मेघना तिडके आणि कुणीतरी आहे, दोघी तिघे आहेत, त्यांच्या ऑर्डर आज निघतील शंभर टक्के. आज निघून तुमच्यापर्यंत उद्यापर्यंत त्या पोहोचतील. पॅक झालेल्या आहेत. काय ज्या दोघी तिघे आहेत ज्या मला सतत फोन करतायत त्यांच्या ऑर्डर आज निघतील. तर तुम्हाला यातलं काही जरी हवं असेल, त्याचप्रमाणे बघा आपल्याकडं लग्न व्यवसाय ठरावं म्हणून वा-, पेटी आहे, वास्तुदोष निवारण पेटी आहे, अ, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे गुलाब धूप आहे, मी तिकडे बघते कारण तिथं ठेवलेत, मोगरा धूप आहे, चंदन धूप आहे. त्याचप्रमाणे, अ, काय म्हणतात त्याला, दक्षिणावर्ती शंख आहे आणि उदबत्त्या आहेत बिन ह्याच्या कशाच्या बांबुलेस अगरबत्त्या आहेत, बांबूच्या पण अगरबत्त्या आहेत, चंदन आहे, नवग्रह चौकी आहे, वास्तुदोष निवारण यंत्र आहे महत्वाचं म्हणजे, रुद्राक्ष ओरिजिनल माळ आहे, स्फटिक ओरिजिनल माळ आहे, सुलेमानी हकीक ओरिजिनल माळ आहे, धूप आहे, त्याचप्रमाणे पंचगव्य शेणाच्या पंत्या आहेत. अजून तुम्हाला काय हवं आहे ते शालिग्राम आहे, ओरिजिनल शालिग्राम आहे, कापूर आहे, एवढं आपल्याकडे आहे. गाय वासरू आहे, गजलक्ष्मी आहे. जे तुम्ही खरं तर मागाल, मला देवपूजेतलं ताई हे हे साहित्य पाहिजे किंवा या देवाची मूर्ती पाहिजे, ते आपल्याकडे आहे. मला सगळ्याचे व्हिडिओ करायला जमत नाहीत कारण आपले उपायांचं आणि मेन सेवेचं चॅनेल आहे हे. मी एक आपलं वस्तू आपल्याकडून चांगल्या द्यायच्या आणि स्वस्त द्यायच्या हा माझा हेतू आहे. कुणाकडूनही मी विनाकारण जास्त पैसे घेत नाही. मला शंभर दोनशेच रुपये मी वस्तू मागं म्हणजे मोठ्या वस्तूंमागं मिळवते. स्वामींच्या मूर्ती मागं मी एक रुपयाही मिळवत नाही, कारण आपली एवढी लायकी नाही की आपण समर्थांना विकावं. नाहीतर बाहेर मी बघते हल्ली व्हिडिओज बघते, महाराजांना खूप खूप मोठ्या मोठ्या किमतीमध्ये विकलं जातं, पण माझी तरी लायकी नाहीये की मी महाराजांची मूर्ती विकू शकेन, कारण आपण देव विकणारे कुणी नाही. सहजच मला कमेंट का रील काहीतरी आली होती काल, मी मला वाटतंय हा मी स्टेटसला ठेवली होती की एक भंगारवाला येतो आणि सगळं भंगार घेऊन जातो, फक्त एक स्वामींचा फोटो, ज्याला कडेनं थोडंसं पत्र्याचं काहीतरी ते काम असतं ना, तर तो माणूस म्हणतो हे का नाही घेतला तुम्ही फोटो, तर तो भंगारवाला म्हणतो त्याला की तुमची देव विकण्याची पात्रता असेल पण माझी देव विकत घेण्याची पात्रता नाहीये, त्यामुळे स्वामी मूर्ती या गोष्टीमध्ये मी एक रुपयाही घेत नाही. मी बऱ्याच वेळा महिन्यातून दोन तीन मूर्ती ज्यांची परिस्थिती नाही त्यांना देऊन म्हणजे तशाच देते. सांगलीत राहत होते तोपर्यंत मी गुरुचरित्र वगैरे पण द्यायचे, कारण आम्हाला केंद्र जवळ होतं, पण आता मला इथं केंद्र जवळ नाहीये त्यामुळे मी देऊ शकत नाहीये तुम्हाला, नाहीतर तीही सोय मी करेन. पण ज्यांना साधं गुरुचरित्र केंद्रातलं सोडून ज्यांना साधं गुरुचरित्र हवं आहे त्यांनी मला सांगा, मी माझे जे दुकानदार आहेत त्यांच्याकडून डायरेक्ट तुम्हाला पोहोचवण्याचं काम करेन. त्याला कुरिअर खर्च थोडासा जास्त येईल कारण ते जड असतं. बाकी आता तुम्हाला काही देवपूजेतलं साहित्य, चंदन वगैरे सगळं आपल्याकडे आहे. जे काही तुम्हाला हवं सांगा मला की ताई मला उदबत्त्या पाठवून द्या, चार पाच पाकिटं उदबत्त्या, हे सगळं असं एकत्र सामान घ्या, म्हणजे तुमचा कुरिअर खर्च वाचेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.